निसर्गप्रेम म्हणजे निसर्गाशी नातं जपणं. झाडे, प्राणी, नद्या, आकाश हे सर्व आपले भाग आहेत. निसर्गप्रेमी विद्यार्थी सजीवांना आदराने पाहतो. निसर्ग आपल्या जीवनाचे खरे पोषण करतो. पाणी वाचवणे, झाडे लावणे, स्वच्छता ठेवणे हे निसर्गप्रेम आहे. निसर्ग आपल्या आरोग्याचा आधार आहे. निसर्गाशी जवळीक मनाला शांतता देते. त्यामुळे संवेदनशीलता आणि जबाबदारी वाढते. निसर्ग आपल्याला रंग, रूप, गंध आणि जीवन शिकवतो. तो खरा शिक्षक आणि मित्र आहे. निसर्गप्रेमी विद्यार्थी पर्यावरणाच्या रक्षणासाठी सजग असतो. त्याच्या कृतींमध्ये सादगी आणि सौंदर्य असते. निसर्ग म्हणजे सौंदर्य, शांतता आणि शक्ती यांचे रूप. निसर्गप्रेमातून आपण हरित भविष्य घडवू शकतो. म्हणून निसर्गप्रेम ही पृथ्वीशी असलेली आपुलकी आहे.